छत्रपती शिवाजी महाराज चौक, tuljapur येथे ओडीयाराज तरुण मंडळाच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त भव्य आरती सोहळा पार पडला. या धार्मिक व सांस्कृतिक सोहळ्यात परिसरातील अनेक मान्यवर, मंडळाचे पदाधिकारी आणि भक्तजन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमासाठी श्री सज्जनराव (मामा) साळुंके, श्री धैर्यशील दरेकर, आनंद (दादा) कंदले तसेच बबलू (साहेब) सूर्यवंशी यांना विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष अन्नाप्पा मेंबर पवार, कोषाध्यक्ष गोविंद (अप्पा) देवकर व इतर सर्व सभासद यांची उपस्थिती राहिली. आरती, भजन आणि प्रसाद वितरणासोबतच परिसर भगव्या झेंड्यांनी आणि आकर्षक रोषणाईने सजविण्यात आला होता. ओडीयाराज मंडळाने यावेळी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित भव्य मिरवणुकीसाठी अधिकृत निमंत्रणही जाहीर केले. या मिरवणुकीत विविध सांस्कृतिक, धार्मिक व समाजप्रबोधनात्मक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहेत. हनुमान जयंतीचा पवित्र दिवस भक्तिभावाने साजरा करत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडविण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे अध्यक्ष अन्नाप्पा पवार यांनी सांगितले.
शहरामध्ये ओडीयाराज प्रतिष्ठान यांच्या वतीनं जय बजरंग जय वडार या हनुमान जयंतीच्या माध्यमातून पूजे ओडियाजी आम्हाला आमंत्रित केलं. या बांधवांनी tuljapur शहरामध्ये एक नव्यानं पसंत गेल्या तीन चार वर्षापासून सुरुवात केली. या वडार समाजाच्या वतीनं एक सण होऊन हनुमानाची जयंती काय असते आणि आपला समाज हनुमानच्या या सम माध्यमातून जे कष्ट करून आज या तळागाळातून कष्ट करून आलेला समाज आज नवीन विज्ञान युगाकडे वळला, याची जाणीव करून या मंडळाचे अध्यक्ष आमचे अण्णाप्पा, मागे माझा मित्र परिवार सगळे यांनी tuljapur शहराला या समाजाचं एक नावलौकिक वळण करून दाखवलं. हे जो समाज पूर्वी दगडं घडवून, मूर्त्या घडवून, फेरी फोडून समाज उपजीविका भागवायचा, पण आता त्या समाजामध्ये सगळे इंजिनियर, डॉक्टर, गुत्तेदार हे सगळे पारंपरिक पद्धतीनं व्यवसायात रूपांतर करून नव्यानं यांनी जग स्थापन केलं, यांचं ऐश्वर स्थापन केलं. तर समाजासोबत माझाही सहभाग आहे. इथून पुढील यांच्या कार्यासाठी माझ्या सदस्यातील ते दोन शब्द बोलून थांबतो.